सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूल अंदरसूलची जयश्री देशमुखची राज्यस्तरीय शासकीय बेल्ट रेसलिंग स्पर्धेसाठी निवड. अंदरसूल येथील मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूल अंदरसूलची इयत्ता सातवीची विद्यार्थिनी कुमारी जयश्री नारायण देशमुख हिने महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत विभागीय बेल्ट रेसलिंग स्पर्धा 2025-26 प्रताप कॉलेज, अंमळनेर, जिल्हा जळगाव येथे बुधवार दिनांक 17/12/2025 रोजी पार पडल्या. या स्पर्धेत जयश्रीने प्रथम क्रमांक पटकावला. तिची राज्यस्तरीय शासकीय बेल्ट रेसलिंग स्पर्धेसाठी निवड झाली. आज अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने जयश्रीचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष अरुण भांडगे हे तर प्रमुख पाहुणे म्हणून अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळाचे सरचिटणीस अमोल सोनवणे, खजिनदार मकरंद सोनवणे हे होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते सरस्वती प्रतिमा पूजन व सहकार महर्षी स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षक अझहर खतीब यांनी केले. यानंतर मान्यवरांच्या हस्ते जयश्रीचा सत्कार करण्यात आला. जयश्रीला क्रीडा शिक्षक राजेश कांबळे व साक्षी देशमुख यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळा अंदरसूल मुले मुख्याध्यापक संतोष बेलदार सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेचे मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच निफाड तालुका शिक्षक संघटनेच्या वतीने डॉक्टर APJ Abdul Kalam शिष्यवृत्ती स्पर्धेत येवला केंद्रात चतुर्थ क्रमांक मधुरा अमोल आहेर व येवला केंद्रात पंचम क्रमांक यश सुनील भागवत याचा व पुढील परीक्षेसाठी पात्र 13 विद्यार्थी रेहान पठाण, वेदांत गायकवाड, नितिकेश चव्हाण, सानिध्य ढोले, खुशी भागवत, धनश्री सोनवणे, श्रद्धा सोनवणे, प्रगती जेजूरकर, पूजा देवरे, हर्षदा क्षीरसागर, वैष्णवी राऊत, प्रणिता गांजे, श्रद्धा आवारे यांचाही सत्कार करण्यात आला. याप्रसंगी रामनाथ काका एंडाईत इंग्लिश मीडियम स्कूलचे प्रिन्सिपल अल्ताफ खान, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य सचिन सोनवणे, सिनियर कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर सुवर्णा कडलग म्हस्के, संदीप परदेशी, नारायण देशमुख, गणेश सोनवणे, सचिन घोडके, अझीम पटेल, माधुरी माळी, अर्चना एंडाईत, शर्मिला पवार, सुनीता वडे, पूजा गायकवाड, अनम मुलतानी, पूनम घोडके आदीसह सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक अमोल आहेर यांनी केले, तर आभार प्रदर्शन शिक्षक दीपक खैरनार यांनी केले.